नंदुरबार जिल्ह्यातील काशी तीर्थक्षेत्र प्रकाशा या ठिकाणी असलेले विद्यालयातील नरेंद्र गुरव यांना पंतप्रधान ढाल स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक मिळाला. काशी तीर्थक्षेत्र प्रकाशा या ठिकाणी असलेल्या सर्वोदय विद्या मंदिर विद्यालयाचे शिक्षक नरेंद्र गुरव यांना नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते पंतप्रधान ढाल स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल गौरवण्यात आले. प्रकाशा सर्वोदय विद्या मंदिर विद्यालयाचे स्काऊट शिक्षक तथा कला शिक्षक नरेंद्र गुरव यांना पंतप्रधान ढाल स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविलेला होता. त्यांच्या राज्यात प्रथम क्रमांक आला होता, म्हणून त्यांना आज पंतप्रधानांच्या सहीचे प्रमाणपत्र, शिल्ड नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते नंदुरबार येथील बिरसा मुंडा हॉलमध्ये देण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी उपशिक्षणाधिकारी श्रीमती वंदना वळवी, जिल्हा आयुक्त गाईड श्रीमती रत्ना रघुवंशी, जिल्हा मुख्यालय आयुक्त गाईड श्रीमती वर्षा जाधव, जिल्हा ट्रेनर हेमंत पाटील, जिल्हा संघटक महेंद्र वसावे, जिल्हा संघटक गाईड संगीता रामटेके, ज्येष्ठ लिपिक ज्ञानेश्वर सावंत आदींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
आणि त्या हायेस्ट पैकी सर असिस्टंट लीडर ट्रेनर आहेत. आणि अशा या नरेंद्र गुरव सरांनी अतिशय मेहनत घेऊन आपल्या सगळ्या मुलांना घेऊन अनेक ऍक्टिव्हिटीज राबवल्या. नुसतं राबवल्या नाही तर मुलांच्या मनावर बिंबवल्या आणि त्याचं प्रतीक असं झालं की आम्हाला त्याचं सगळ्यात हायेस्ट अचिव्हमेंट त्यांना मिळाली आणि ती म्हणजे पंतप्रधान ढाल स्पर्धा. तेव्हा मी आपणास विनंती करतो की आदरणीय भारताचे.